महाविकास आघाडीमध्ये आता मुख्यमंत्री पदावरून गेल्या अनेक दिवसापासून वाद सुरू आहे. मात्र काल बाळासाहेब थोरात यांनी काँग्रेसचा मुख्यमंत्री होईल म्हटल्यावर आज थेट आव राऊतांनी त्यांना आव्हान दिलंय, मग वेगळं लढून दाखवा. त्यांच्यातच भांडणं सुरू झाले आता.
अरे म्हणून ते कोण पण म्हणलं ना की महाविकास आघाडी सत्तेवर येण्याचे स्वप्न भंगलेले आहे. आता ते मुख्यमंत्री विधानं जे करतायत ते स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी करतायत. अगोदर निवडून येऊ द्या, मग पाहू काय करायचं.
बाळासाहेब थोरात म्हणतात की पंतप्रधानांचे जे दौरे वाढलेत महाराष्ट्रात, तर ते कुठेतरी घाबरलेत म्हणून त्यांचे दौरे वाढले.
मला वाटतं प्रधानमंत्री बाळासाहेबांनी आरोप करणं म्हणजे सूर्यावर थुंकण्यासारखं आहे. आपली स्वतःची काय पात्रता आहे ही तरी एकदा त्याचं अवलोकन करण्याची गरज आहे.
अजित पवारांनी अ, जे आता अ, जे जागा त्यांना दिल्या जातील त्यातल्या दहा टक्के जागा मुस्लिम उमेदवार देणार असल्याचं म्हटलंय, तर मग भाजप त्याला काही अ,
नाही, आमचा आक्षेप काय असेल, कारण बाई मला वाटत नाही की पक्षा पातळीवर काय निर्णय होतो. ज्या त्या पक्षाला आपल्या स्वतःचे उमेदवार उभं करणं, जागा वाटपामध्ये जागा येतील त्याच्यावर उमेदवार उभं करणं, तर तो अधिकार असला पाहिजे.